Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
मायणीतील चोरीचे सत्र थांबता थांबेना. एक किराणा मालाचे दुकान व एक ज्वेलर्स चोरट्याने फोडली. मायणीतील चोऱ्यांचे प्रमाण कमी अधिक प्रमाणात सुरूच असून गेल्या आठवड्यात दोन दुकाने चोरट्यांनी फोडून बरचसं माल लंपास केला होता. त्याचा तपास सुरू असतानाच काल रात्री पुन्हा एकदा चोरट्याने एक किराणा मालाचे दुकान व एक ज्वेलर्स फोडून पोलिसांच्या पुढे मोठे आव्हान उभे केले आहे. गेले अनेक वर्ष मायणीत चोरीचे सत्र सुरूच असून वारंवार अशा घटना घडतच आहेत. यामुळे एक प्रकारे पोलिसांच्या समोर हे आव्हान उभे आहे. सध्या मायणी पोलीस स्टेशन होणे गरजेचे असून मायणी येथे अपुरा कर्मचारी वर्ग असल्यामुळे गुन्हे सतराशे साठ, कर्मचारी मात्र आठ अशी परिस्थिती मायणीची आहे. केवळ सात ते आठ कर्मचाऱ्यावर मायणी येथील पोलीस आउटपोस्ट चालते. मायणी परिसराला अनेक गावे, वाड्या, वस्त्या जोडलेली असून कर्मचाऱ्यांचा अपुरा स्टाफ असल्यामुळे त्यातच काही कर्मचारी रजेवर तर काही नाईट शिफ्ट करत असतात. त्यामुळे दिवसा दोन ते तीन कर्मचाऱ्यांवरच अधिकाऱ्यांना काम करावे लागते. त्यातच अशा चोरीच्या वारंवार घटना घडत असल्यामुळे तपासालाही गती मिळत नाही. त्यामुळे मायणी पोलीस स्टेशनची मागणी ही वारंवार अधिक जोर धरू लागली आहे. मायणी बाजारपेठ मोठी असूनही ही बाजारपेठ दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि याची सुरक्षा रामभरोसे असल्यासारखी आहे. त्यामुळे येथील अधिकारी आपल्या कामाप्रती तत्पर असूनही फक्त कर्मचाऱ्यांच्या अभावामुळे काही गोष्टीवर अंकुश घालता येत नाही. त्यामुळे वरिष्ठांनी तत्काळ या गोष्टीचा विचार करून मायणीला पोलीस स्टेशन लवकरात लवकर मंजूर करावे अशी मागणी आता लोकांच्यातून जोर धरत आहे. प्रतिनिधी मारुती पवार.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.